नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण विषयांवर बोलणार आहोत. तुमचे प्रश्न येत आहेत, त्या प्रश्नांनाच उत्तर देण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. थोडासा लाईटचा इश्यू आहे, त्यामुळे उजेड कमी जास्त होत आहे, तर तो थोडासा ॲडजस्ट करून घ्या. आता मित्रांनो, शिक्षक भरतीचा जो तुम्हाला माहीत आहे की 11,085 पदांची जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. बऱ्याच जणांना छोट्या छोट्या डॉक्युमेंट्समध्ये वगैरे अडचणी येत आहेत, तशा मी आपल्या टेलिग्राम चॅनलला वगैरे पोस्ट टाकतच आहे. परंतु त्याचबरोबर बऱ्याच जणांचं लक्ष लागून आहे त्या कन्व्हर्टेड राऊंडकडे. कारण मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये आताच्या या भरतीमध्ये एक एक दोन दोन मार्काने सिलेक्शन राहिलेले बरेचसे उमेदवार आहे आणि ज्यांना खूप जास्त आशा आहे कन्व्हर्टेड राऊंडची. आणि त्या कन्व्हर्टेड राऊंडबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, खूप सारे कमेंट वगैरे मला आहेत. तर मग मी विचार केला की तुमच्या कमेंटवर व्हिडिओ बनवावा. त्यापूर्वी कमेंट्स वाचण्यापूर्वी काही ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याफार क्लिअर करायच्या आहेत, तर त्याबद्दल आपण सुरुवातीला बोलूया. तर सर्वात सुरुवातीला कन्व्हर्टेड राऊंड हा कुठल्या जागांचा होणार आहे? तर मित्रांनो, ज्या समांतर आरक्षणामधील रिक्त जागा आहेत तर त्यांचा कन्व्हर्टेड राऊंड होणार आहे. मग तो कधीपर्यंत होणार आहे? तर तो मित्रांनो अगदी आचारसंहितेपूर्वीच हा राऊंड होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे आता भरती प्रक्रियेमध्ये ज्यांचं 2-2 3-3 मार्कांनी सिलेक्शन राहिलेलं आहे त्यांना ही सुवर्ण संधी आहे, गोल्डन चान्स आहे. मग आता मग दुसरा प्रश्न, कन्व्हर्टेड राऊंडसाठी पुन्हा प्रेफरन्स भरावे लागतील का, की जुन्याच प्रेफरन्सवर आता पुन्हा यादी लागेल? तर असं नाही मित्रांनो, जेव्हा ह्या जागा कन्व्हर्ट होतील तेव्हा पुन्हा तुम्हाला शो केल्या जातील की कुठल्या कुठल्या कास्टला किती किती जागा आहे. कारण समांतर आरक्षणाच्या ज्या जागा आहेत, मग त्या माजी सैनिक असो किंवा अंशकालीन असो, ज्या जागा जास्त प्रमाणात रिक्त आहेत त्या जागा तुमच्या तुमच्या कास्टमध्ये, तुमच्या कास्टमध्ये जनरलला, म्हणजे जर SC असेल तर SCच्या जनरलला ती जागा जाईल, जनरलला म्हणजे, आणि मग OBC असेल तर OBCच्या जनरलला, अशा प्रकारे स्वतः त्या त्या कास्टच्या जनरलला जाते. आणि मग त्या ज्या जागा आहेत त्यानुसार म्हणजे मार्कनुसार मग तुमचं पुन्हा सिलेक्शन प्रोसेस असेल, मग त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा प्रेफरन्स द्यावे लागणार आहेत. तर ही गोष्ट पुढची आहे, म्हणजे कन्व्हर्टेड राऊंडबद्दल बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर हा होणार आहे कन्व्हर्टेड राऊंड. जर कदाचित समजा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आणि जर रिक्त जागा यामधल्या लवकरात लवकर देण्यात आल्या तर मग त्या रिक्त जागा देखील यात ॲड होतील, किंवा मग या रिक्त जागा आहेत त्यानंतर मग सेकंड फेज जेव्हा होईल, 10% जागा वगैरे बाकी आहेत विथ इंटरव्ह्यू नंतर, मग तेव्हा ती सेकंड फेजमध्ये या जागा तिकडे जातील किंवा मग यामध्येच होतील. आता ते डिपेंड आहे कशा प्रकारे पुढे काम चालतं त्यावर डिपेंड आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की विथ इंटरव्ह्यू च्या जागा अगोदर लागणार होत्या, म्हणजे विथ इंटरव्ह्यूचं काय प्रोसेस आहे, कारण जे 9वी ते 12वीचे विद्यार्थी आहेत ना ते जास्त विथ इंटरव्ह्यूसाठी उत्सुक आहेत, कारण त्यांना जास्तीत जास्त तिथेच जागा आहे आणि बऱ्याच जणांना तिकडेच जायचं आहे, प्रायव्हेट संस्थेतच जायचं आहे. तर मित्रांनो कसं आहे की इथे जे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जे राऊंड आहे म्हणजे बऱ्याच जणांचं 1-1 2-2 मार्काने सिलेक्शन राहिलेलं आहे. तर जर विथ इंटरव्ह्यूचा हा जो राऊंड अगोदर झाला तर त्यांना तो न्याय मिळेल, अन्यथा मग त्यांना 1-2 मार्काने सिलेक्शन राहून त्यांना मग पुन्हा संस्थेमध्ये जावं लागेल. तर त्यामुळे बेटर राहील की हा राऊंड यापूर्वी व्हावा. तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा प्रेफरन्स भरावे लागतील. त्यानंतर इमिजिएट तुमचं विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होईल, तुमचं पुढची प्रोसेस चालू राहील आणि त्यानंतर तुमचा फेज 2 होईल. तर फेज 2 मध्ये तुम्हाला माहिती आहे की 10% ज्या जागा आहेत त्या जागा येणार आहेत, यामध्ये रिक्त राहतील त्या जागा येणार आहेत. आणि ज्या संस्था आहेत मित्रांनो म्हणजे जसं की BCMC किंवा स्वामी ह्या ज्या संस्था आहे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्यांना म्हणजे रजिस्ट्रेशन करता आलं नाही किंवा पोर्टलला त्यांच्या नोंदणी करता आली नाही, तेव्हा डेट संपून गेली किंवा त्यांच्या काही बिंदू नामावलीमध्ये काही इश्यूज असतील ते सॉर्ट झाले नव्हते आणि त्या जागा आल्या नव्हत्या, तर त्या जागा मित्रांनो आता येणार आहेत पुढच्या सेकंड फेजमध्ये. तर त्यामुळे असं नाही आहे की आता सिलेक्शन झालं नाही म्हणून पुढे सिलेक्शन होणारच नाही. परंतु आता बऱ्याच जणांचं असं आहे की जे पुढचा राऊंड आहे मग तिथे मग पुन्हा हे येणार आहे का ते, म्हणजे बऱ्याच जणांचे प्रश्न आहे. तुम्ही मित्रांनो आता या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जरी तुमचं सिलेक्शन नाही झालं तरी पण पुढे तुमचं सिलेक्शन होण्याची बरीच शक्यता आहे, बऱ्यापैकी जागा येणार आहेत. तर त्यामुळे टेन्शन घेऊ नका की आता माझं पहिल्या राऊंडला नाही झालं किंवा असं. पण तेवढं आहे की म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बरेचशा जणांचं ना कन्फ्यूज होतं की जावं नाही जावं. आणि एक काही प्रश्न असे होते की मॅडम माझं 1 ते 5ला सिलेक्शन झालं आहे, मला खूप लांब आहे, मला तिथे जायचं नाही, मग आता मला पुन्हा 1 ते 5साठी संधी मिळेल का? मित्रांनो तुम्हाला 1 ते 5 साठी नाही, परंतु त्यापेक्षा वरच्या स्तरावर संधी मिळेल. म्हणजे एक जर तुमचं 6 ते 8 साठी झालेलं असेल तर मग तुम्हाला खालच्या स्तरावर संधी नाही मिळणार, वरच्या वरच्या स्तरावर संधी मिळेल. फक्त माझं एक म्हणणं होतं की जर 6 ते 8 साठी सिलेक्शन झालं असेल तर मग त्यांना 1 ते 5 साठी पण संधी द्यावी आणि वरच्या वर्गासाठी पण संधी द्यावी, कारण त्यांचं ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालंय तिथे नका देऊ, परंतु ज्या ज्या ठिकाणी नाही झालं तर तिथे त्यांना संधी मिळावी. जसं की नियम असा आहे की ज्या ठिकाणी सिलेक्शन झालं त्या वर्गापेक्षा वरच्या सगळ्या वर्गाला संधी मिळेल. तर मग बघा तुम्ही ज्यांचं 1 ते 5ला सिलेक्शन झालेलं आहे त्यांना कन्व्हर्जन राऊंडमध्ये मग 6 ते 8, 9 ते 10, 11, 12 इथपर्यंत जर तुम्ही इलिजिबल असाल तर संधी मिळणार आहे. त्याचबरोबर जागा असायला हव्या. आता पुन्हा दुसरा एक प्रश्न आहे की जागा ज्या प्रकारे दाखवत आहेत तिथे इंग्लिश लँग्वेज आणि समाजशास्त्राच्या जागा नाही आहेत मॅडम, तर मग तिथे 0 जागा आहेत का, कसं काय? तर मित्रांनो या जागा आता बरोबर सांगितल्या जात आहे, पण जेव्हा पुन्हा कन्व्हर्टेड राऊंडच्या कन्व्हर्जन राऊंडची जी तुम्हाला पुन्हा ॲड येईल आणि पुन्हा तुम्हाला प्रेफरन्स भरावे लागतील तेव्हाच कळेल की इंग्लिशच्या जागा आहेत का, समाजशास्त्राच्या जागा आहेत का. परंतु मराठी माध्यमाच्या जागा आहेत 1 ते 5च्या, इंग्रजी माध्यमाच्या जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या देखील जागा आहेत आणि वरच्या क्लासेसच्या म्हणजे इंग्रजी आणि फक्त समाजशास्त्राच्या जागांबद्दल कळालेलं नाहीये, विज्ञान विषयाच्या जागा आहेत. खूप जणांचं असंही म्हणणं आहे की जर जागा रिक्त होत्या तर आम्हाला 102 103 मार्क आम्हाला का घेतलं नाही? तर मित्रांनो, जागा या प्युअरच्या रिक्त नव्हत्या, म्हणजे जनरलच्या रिक्त नव्हत्या, ज्या आहेत त्या समांतर आरक्षणाच्या, आणि समांतर आरक्षणाच्या जागा ह्या अशाच डायरेक्ट देता येत नाही. आपण म्हटलोही होतो की ह्या जागा लवकर लगेच कन्वर्ट करायला पाहिजे होत्या, त्यांनी आता थोडासा वेळ घेतला, 8-10 दिवसांची ही प्रोसेस होणार आहे, परंतु या जागा कन्वर्ट होणार आहेत आणि तुम्हाला संधी मिळणार आहे. त्यामुळे त्याचं बिलकुल टेन्शन घेऊ नका की संधी म्हणजे आमचं झालं थोड्याशा याच्यावरून गेलं. ज्यांचं ज्यांचं थोड्या याच्यावरून गेलं त्यांनी फक्त धीर धरा. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, जो TET 55-60% म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ज्यांनी कास्टमध्ये सवलत घेऊन TET pass केलेली आहे अशा विद्यार्थ्यांना पूर्वसूचना न देता शासनाने किंवा जे काही आयुक्त कार्यालयामधून हे आले, त्यामुळे काय झालं की विद्यार्थ्यांवर अन्याय झाला. परंतु काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे ऑलरेडी 90%चं सर्टिफिकेट, 90 मार्क्सचं सर्टिफिकेट आहे, 60%चं सर्टिफिकेट आहे. कालच आपल्या चॅनलला बऱ्याचशा 7-8 पेक्षा जास्त कमेंट होत्या की मॅडम आमच्याकडे सर्टिफिकेट आहे, एका सरांकडे 4 सर्टिफिकेट आहे, परंतु त्यांनी 87 का 88 मार्क्सवाला जोडले, त्यांच्याकडे 90-92चे सर्टिफिकेट होते. तर अशा विद्यार्थ्यांना मित्रांनो एडिटिंग चा टॅब मिळणार आहे किंवा त्यांचं जे काही सर्टिफिकेट त्यांना ते नवीन सर्टिफिकेट म्हणजे जे काही 90 मार्कपेक्षा जास्त आहेत त्या ते सर्टिफिकेट जोडण्याची संधी मिळणार आहे. तर यामुळे काय होईल की ज्यांनी ओपनचा क्रायटेरिया फुलफिल केलेला आहे आणि ज्यांनी सर्टिफिकेट जोडलेलं नव्हतं त्यांना कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आता ती संधी मिळणार आहे, जेणेकरून त्यांचं सिलेक्शन होण्यासाठी मदत होईल. जर त्यांचं ओपनच्या मार्कपेक्षा जास्त त्यांचं मार्क्स असतील तर त्यांना तिथं ओपनमध्ये जाण्याची संधी मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी बघा ओपनचा कट ऑफ हा कमी आणि कास्टचा हाय लागला आहे याचमुळे. तर मग हे जे विद्यार्थी आहेत तर यांना मार्क्स वगैरे असतील आणि यांना सर्टिफिकेट जोडण्याची संधी मिळाली तर ही गोष्ट चांगलीच होणार आहे. तसा विचार केला गेला तर पूर्वसूचना न दिल्यामुळे अन्याय तर सर्वांवरच झालेला आहे. परंतु या गोष्टी मी स्वतः देखील आयुक्तांना मेसेज केलेला आहे. मी काल तुम्हाला सांगितलं होतं 2 दिवसापूर्वी आपल्या जो कालचा जो व्हिडिओ होता पहिला, मी त्यामध्ये तुम्हाला सांगितलेला आहे की तुमच्या ज्या समस्या आहे व्यवस्थित पद्धतीने मेल करा. त्याचबरोबर तुम्ही आयुक्तांना देखील व्यवस्थित पद्धतीने सांगू शकता किंवा ज्यांना शक्य आहे की ज्यांना असं वाटत आहे की नाही आम्ही या गोष्टींवर बोललं पाहिजे, तुम्ही तुमची कमिटी घेऊन तिथपर्यंत जा आणि व्यवस्थित भाषेमध्ये त्यांना समजावून सांगा की कशा कशा गोष्टी घडलेल्या आहेत, तर त्याबद्दल त्यांचा नक्कीच म्हणजे तिथून पॉझिटिव्ह अप्रोच येईल. तर अशा प्रकारे गोष्टी आहेत. तर पुढचा राऊंड खूप पॉझिटिव्ह घंटा आहे. आणि पुढची गोष्ट काय आहे की चुकीची म्हणजे व्यवस्थित पद्धतीने ह्या गोष्टी होत आहेत, तर तुम्ही बिलकुल असं की माझं राहिलंय तर मग आता माझं राहिलं तर मग मला कुणालाच जाऊ द्यायचं नाही किंवा अशा पद्धतीचा अप्रोच नसावा. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काही जर चुकीचं पाऊल उचललं तर तो तुमच्यासाठी घातक होऊ शकतं आणि तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. मित्रांनो, या वेळेस बघा बऱ्यापैकी मेरिट खाली आलेलं आहे, बऱ्यापैकी मेरिट खाली येऊ शकतं, अजूनही 8 ते 10 मार्कांनी मेरिट खाली येऊ शकतं. फक्त वेट अँड वॉच, थोडासा धीर धरायचा आहे. आणि खूप जणांचे बरेचसे प्रश्न होते, ॲक्च्युली मी प्रश्न घेतले होते पण मला लक्षात राहिले आणि मी बरेच प्रश्न कव्हर केले असं मला वाटलं. त्यामुळे जरी तुमच्या मनामध्ये अजून काही डाऊट असतील तर मग मला कमेंट करून कळवा.
हा जो राऊंड आहे हा राऊंड होतच आहे. त्याचबरोबर कन्व्हर्टेड राऊंडबद्दल पुढं सूचना आयुक्त कार्यालयामार्फत येणारच आहे. ते स्वतः खूप पॉझिटिव्ह आहे. इव्हन ज्यांना 55%पेक्षा जास्त म्हणजे 60% आहेत TETमध्ये, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्यांना ती संधी देखील मिळणार आहे. त्यामुळे तुमचं सिलेक्शन आता होणारच आहे. उलट जवळ सिलेक्शन होईल, दूर होण्यापेक्षा जवळ सिलेक्शन होईल. म्हणजे खूप शिक्षक भरतीमध्ये सध्या मला पॉझिटिव्ह गोष्टी दिसत आहे. आता त्याचबरोबर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी अन्याय झाला तर रिव्हर्टेड म्हणजे आपलं रिवाईज यादी व्हायला हवी. तर मित्रांनो, सगळीकडून सगळ्यांनी मिळून या गोष्टीसाठी जर प्रयत्न केले तर अशा गोष्टी होऊ शकतात. कारण तुमचे मुद्दे तुम्हाला फक्त आयुक्तांना व्यवस्थित पटवून देता आले पाहिजे. कारण त्यांना गोष्टी जर पटल्या तर ते पॉझिटिव्हली घेतात, पण त्यांना जर पटल्या नाही तर ते ऐकत नाही. हे तुम्ही आता मागे काही गोष्टींमध्ये बघितलेच असेल. फक्त मला हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित पद्धतीने घ्या. मी माझ्या पद्धतीने देखील गोष्टी केलेल्या आहे, मी मेल केलेला आहे, मेसेज केलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. व्यवस्थित पद्धतीने केलं तर त्यांना लक्षात येतं, त्यांना लक्षात येतं. काही ठिकाणी चुका झालेल्या आहेत, त्या गोष्टी पण त्यांनी मान्य करायला हव्या, झालेल्या आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे हे 100% खरं, परंतु आता जो आता रूल सांगितलेला आहे तो फॉलो करत आहे आणि त्यानुसार जर सेकंड राऊंड होत आहे तर त्यानुसारच होईल आणि पुढे तुम्हाला पुढची प्रोसेस तुमची होईल. परंतु हे लवकरात लवकर जर झालं तर जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांनाही लवकरात लवकर नियुक्त्या मिळतील, मग पुढे विथ इंटरव्ह्यूचाच राऊंड राहील. आता बघूया गोष्टी कशा कशा घडतात. सध्या तरी असं आहे की तुम्हाला संधी आहे तर वरच्या वर्गासाठी, जर जे आता जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे त्यांना वरच्या वर्गासाठी संधी आहे, परंतु त्यांना 1 ते 5 साठी पण संधी मिळावी असं बऱ्याचशा जणांचं मत आहे. कारण त्यांना स्वतःला ते 90%चा जो म्हणजे 90 मार्क, सॉरी 90% येतात, 60%चा जो क्रायटेरिया आहे त्यांनी काही जणांनी फुलफिल केलेला आहे, परंतु तरी देखील ते दूर अंतरावर गेलेले आहेत. मग त्यांना पण इच्छा आहे की आम्हाला पुन्हा संधी असावी. आता याबद्दल आयुक्त काय बोलतात तर हे आता आपल्याला कळेलच. ह्या गोष्टी पण आयुक्तांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या की ज्या मला तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या. असं वाटलं की बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत तर मग आपण आता व्हिडिओ करूनच उत्तर देऊ. मी बऱ्याच जणांना पर्सनल देखील उत्तर देत असते आणि तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर टेलिग्राम चॅनलला या, तिथं प्रश्न टाका, मी उत्तर प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न करत असते. हे यूट्यूब म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, एक प्रामाणिक काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. बरेच जण त्या चुकीचा अर्थ घेत आहे की यूट्यूबमार्फत खूप पैसा कमवला जातो, खूप असं होतंय, खूप तसं होतंय. तसं अजिबात नाही मित्रांनो. जे यूट्यूबर्स आहेत ना त्यांना जाऊन विचार की यामधून कायच मिळवलं असेल. खूप वर्ष म्हणजे बऱ्याच दिवसांची मेहनत आहे तेव्हा आता कुठे जॉब मिळाला आहे. यूट्यूबमार्फतच जर घर चालत असतं तर अभ्यासच नसता केला ना. परंतु चला, काही जणांना असं वाटू शकतं, तो त्यांच्या मनाचा मोठेपणा. आपलं काम आहे की शांततेच्या मार्गाने किंवा योग्य पद्धतीने विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल किंवा विद्यार्थ्यांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल, जे आपल्याकडे थोडंफार नॉलेज आहे, खूप जास्त नाही आहे पण ते काही थोडंफार आहे, तर ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. तर हाच यामागचा उद्देश आहे. यामधून पैसा कमवणं हे उद्देश नाही. बऱ्याच जणांना ते वाटत आहे, काही लोकांचं आहे, तर तसा आपला उद्देश नाही आहे. हे काम निरंतर चालणार आहे, कोणी काहीही म्हणू.
तर मित्रांनो, याच महत्त्वाच्या अपडेट्स मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायच्या होत्या. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.